नगर परिषद बुटीबोरीचा लोकार्पण सोहळा. आज बुटीबोरी शहरामध्ये मुख्य रस्ते व चौकामध्ये डेकोरेशन, झाडे व भव्य लाईट लावून लोकार्पण सोहळा साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे उद्घाटन हिंगणा मतदारसंघाचे लाडके आमदार माननीय समीरजी मेघे हे लाभले व कार्यक्रमाचे अध्यक्ष बुटीबोरीचे विकास प्रमुख नगराध्यक्ष बबलूजी गौतम प्रामुख्याने उपस्थित होते. याप्रसंगी प्रमुख उपस्थितीमध्ये अविनाश गुर्जर, नगर परिषद उपाध्यक्ष आकाशदादा वानखेडे, माजी जिल्हा परिषद सदस्य सभापती विनोदजी लोहकरे, मुन्नाजी जयस्वाल, अनितजी बावला, नगरसेवक प्रवीणजी शर्मा, मंदारजी वानखेडे, सनी चव्हाण, समीर बोरकुटे, महिला व महिला बालकल्याण सभापती संध्याताई आंबटकर, रुपालीताई टेकाडे, भाजपा कामगार मोर्चाचे पदाधिकारी बल्लूभाऊ श्रीवास, नरुभाऊ गौतम, बबलू भुजाडे, दिलीप उगले, गणेश पराते, विनोद कारमोरे, सुधाकर रामटेके, कवडू सावरकर, गृहनिर्माण सोसायटीचे अध्यक्ष पोपटराव काटकर, सचिव देवेंद्र टेकाडे, बुटीबोरी भाजपा अध्यक्ष प्रशांत डाहुले, नगर परिषद बुटीबोरीचे मुख्याधिकारी माननीय चिखलकुंदे साहेब, सर्व नगरसेवक, नगरसेविका, सर्व भाजपा पदाधिकारी, युवा कार्यकर्ता हे प्रामुख्याने हजर होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.